Hi Riya,
हाय, आजच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मग आज काय?
आज काय आहे? आज आहे रविवार.
हा,
<laughs> हो, तर आज आहे रविवार. आम्ही निघतोय आता ग्रॉसरीसाठी. तेच रियाला फ्रुट्स हवे असतात नेहमीच, ती फ्रुट्ससाठी खूप आतुर असते. विकेंड आला की आम्ही प्रत्येक विकेंडला फ्रुट्ससाठी निघतोच बाहेर. तर आजही आम्ही निघतोय. हो ना रिया, काय घ्यायचंय तुला?
हो,
कोणतं फ्रूट घ्यायचंय? हा, रियाला खूप जास्त स्ट्रॉबेरी आवडते आणि आम्ही तिच्यासाठी जातोच, कारण की तिला फ्रूट बास्केट रिकामी झाली ना, ती त्या आधीच सांगते संपतंय बरं का, लास्ट एक ॲपल राहिलंय, चला लवकर.
स्ट्रॉबेरी.
<laughs> तर तिला खूप जास्त फ्रूट्स आवडतात. म्हणजे जनरली मुलं चॉकलेट्स किंवा बिस्किट असं मागतात, पण रिया फ्रूट्स मागते आणि ती खूप चांगली गोष्ट आहे. तिला अगदी ती सहा महिन्याची होती तेव्हापासूनच तिला ही छान सवय लागली की तिला फ्रूट्स खूप आवडतात. ती कधीही सांगत नाही की मला बिस्किट घेऊन द्या किंवा चॉकलेट घेऊन द्या, कधीही नाही. नेहमी रिया फ्रूट्सच सांगेल. काय हवं असतं रिया तुला? फक्त फ्रूट्स. आणि त्यात तिला स्ट्रॉबेरी जास्त आवडते, तर आम्ही नेहमी तिला मग घेतोच गेलो की दोन तीन प्रकारचे फळं, मग ती खूप एन्जॉय करते. हो ना रिया?
हो,
ये. आणि आजचा ब्लॉग माहिती आहे का खूप स्पेशल आहे. आज आपण काय सांगणार आहे माहिती आहे का?
हा,
आपण कुठे जाणार आहे?
इंडियाला.
ये. तर आता आम्ही जातो आणि तिकडून आल्यावर आपण बोलू यावर. तर आम्ही येतोय इंडियाला.
ये.
ये.
आणि कधी येतोय ते आल्यावरती सांगू.
आल्यावर सांगू. आता आम्ही फ्रुट्स घेऊन येतो, मग भेटू परत. ओके, चला.
ओके,
चला मग, ओके
चला मग
ये.
चलो
आम्ही बाहेरचं दाखवूया मग, चालेल?
चला बाहेरचं दाखवूया.
चला, रियाची स्ट्रॉबेरी आणूया पहिले आणि मग सांगूया.
चलो
ठीक आहे,
चालेल, चलो
चला. कधी ती स्ट्रॉबेरी घेऊ असं होतं तुला रिया, हो ना? अजून कोणते फ्रूट घ्यायचे? स्ट्रॉबेरी, ॲपल, बनाना पण,
आणि पायनॅपल.
पायनॅपल पण. अरे बापरे. ओके चालेल, हो
निघायचं आता.
निघूया.
गणपती बाप्पा.
चला चला. मोरया.
मोरया. चलो.
फायनली आम्ही आलो रियाची स्ट्रॉबेरी घ्यायला. <laughs>
ये.
माहित नाही आता मिळते का नाही. ऍक्च्युली आज आम्ही लेट आलोय जरा. आम्ही नाहीतर नेहमी नाश्ता करून निघतो, पण आज जेवण करून निघालोय. तर मिळाली पाहिजे स्ट्रॉबेरी, कारण की या शॉपमध्ये खूप लवकर संपतं सगळं. सगळे लोक खूप लवकर येतात. बघू आता काय मिळतंय काय नाही.
मला फक्त स्ट्रॉबेरीच पाहिजे.
रिया काय म्हणते? नेमके आज संपली ना, आपण उशिरा आलो. दुसरीकडून घेऊ, काय टेन्शन नको घेऊ. ओके, हो इकडून झालं का जाऊ आपण.
ऑरेंज तर आवडतातच तुला. ओके, बघूया आपण दुसरीकडे मिळालं तर मग घेऊन घेऊ. रियाला काय काय मिळालं? बापरे, वॉटरमेलन मिळालं, ऍपल मिळालं.
हो रिया खुश आहे का रिया?
रिया खुश आहे. ऑरेंज मिळालं, फक्त स्ट्रॉबेरी नाही मिळाली, तर आम्ही आता दुसरीकडे जातोय.
पण स्ट्रॉबेरी नाही भेटली.
It's okay, आपण दुसऱ्या दुकानातून एखादा बॉक्स घेऊन घेऊ. ओके, आता बघ ऍपल झालं, ऑरेंज झालं, वॉटरमेलन मिळालं.
ओके म्हणा.
काय झालं माहिती का फॉलोअर, आम्ही घ्यायला गेलो होतो पण तिकडे ब्लूबेरी होते.
ओ मिळेल तुला रिया, don't worry.
ब्लूबेरी होती पण स्ट्रॉबेरी नव्हती ना. काय टेन्शन नको घेऊ, आता आपण दुसरीकडे जाऊ, तिकडे भेटून जाईल.
हा, तुला घेणारच, सगळे फ्रुट्स घेणार आपण, काही टेन्शन नको घेऊ. ओके, अपसेट नको हो, असं होतं रिया कधी कधी.
आता कुठे आलोय रिया?
आता फायनली आपण घेऊया.
हा हा इकडे भेटतंय का बघूया स्ट्रॉबेरी. तुझ्या स्ट्रॉबेरीसाठी इकडे आलो आपण ना, डेली फ्रेश प्रोड्यूस सनरिज मॉलमध्ये. Okay let's go. तर रियाची स्ट्रॉबेरी भेटली. मी आता कारमध्ये ठेवायला गेलो होतो आणि आता ती इकडे अर्बन प्लॅनेट म्हणून शॉप आहे, तिकडे गेलेत दोघं. आता मी पण चाललोय तिकडे. थांबा दाखवतो तुम्हाला इकडचं मॉल. आले तिकडे अर्बन प्लॅनेटमध्ये, बघूया काय घेतायत. काय
अरे मी तुझ्यासाठी टी शर्ट काढून ठेवत होते.
हा रिया काय घेते?
हॅलो, आम्ही अर्बन प्लॅनेट मध्ये आलो.
हाय, अर्बन प्लॅनेटमध्ये
अर्बन प्लॅनेट बघत होती, म्हटलं चांगले वाटतंय का काय. मी मी काढून ठेवत होती, म्हटलं तुम्हाला जे आवडतील ते.
आहे का छान T shirt? Buy one get one fifty percent off.
हा, फाय वन गेट वन.
इकडे काय असेच भेटतात, काय जास्त फॅन्सी नसतं, खूपच खूपच सिम्पल असतं.
हा हा, सिम्पल सिम्पल आहे पण ठीक आहे.
काय भेटत
तुला नाही आवडत आहे रिया बर्गर?
नाही, मला गोड आवडत.
बर्गर नको, मग काय खायचंय तुला? गोड आवडतं. अगे इकडे दुसरं काही नाही आहे, बर्गरच होता. आपण कारमध्ये आहे ना आपलं खायचं काही ना काही.
जोरात भूक लागली मला काहीतरी पाहिजे.
मग आपल्याला तेच ऑप्शन आहे, के एफ सी. जास्त ऑप्शन्स नाही आहेत. रिया, काय भेटलं तुला गोड? दाखव. ब्राउनी ट्राय करूया आपण. हे आपण कधी खाल्लं नाही ना. तुला आता गोड खायचं होतं, मग घेतलंय का मोनिका?
हम्म.
तुझं कसं काय होतं बर्गर?
चांगलं होतं,
हां
छान होतं.
रिया, कसं आहे? <laughs> काय खाते तू? ब्राउनी छान आहे.
ब्राउनी. Hello brownie.
Hello brownie. चल जाऊया आता.
I eat you, okay?
चला तर आता आम्ही निघालोय घरी.
मला तर विचार पहिले.
आम्ही मस्तपैकी बर्गर वगैरे खाल्लं. रिया तिकडे खाते ब्राउनी.
आई, तिला विचार
है ना रिया?
कशी आहे ब्राउनी रिया?
कसं आहे?
मस्त आहे, गोड आहे.
गोल आहे, गोल आहे.
हे केक सारखं लागतं एकदम.
तिला बर्गर काही आवडलं नाही ते ना, त्यामुळे.
हम्म तेलकट असतं ना, त्यामुळे आवडत नाही तिला.
हा ठीक आहे, काहीतरी.
तिला फ्राईड आयटम जास्त आवडत नाही.
हा ठीक आहे, पण काहीतरी मिळालं तिच्या समाधानासाठी.
हा ना. ओके, घरी जाऊन बोलू.
चला मग जाऊया रिया. हो.
काय खाते तू?
स्ट्रॉबेरी आणि ग्रेप्स.
तुझ्या आवडीचे आहे ना दोघं पण. तुला कशी झोप लागून गेली ना कारमध्ये येता येता? छान झाली का झोप? हा, मग आता मम्माकडे नेऊ का मी? काय काय आणलं बघूया आपण. ओके, ठीक आहे. काय आणलं मोनिका मग?
भरपूर आणलं आज आपण.
<laughs>
फ्रुट्ससाठीच खरं निघावं लागतं आपल्याला, पण मिळालं सगळं छान घेतलं.
हा ना.
मग आपण भाज्या घेतल्या, काही फ्रुट्स घेतले, खूप सारं सामान झालं.
हो, दाखव का काय काय सामान आणलं.
ऑरेंज घेतले, ते पण खूप रियाला आवडतात.
हम्म.
ॲपल, काकडी, भाजी सब घेतलं. पनीर, कलिंगड खूप आणले आपण.
कलिंगड खूप आणले, एक एक डॉलरला होते, जास्त आणले मग.
<laughs> पाच घेऊन आलो, एक एक डॉलरला होते, घेऊन आलो. आणि गरम पण खूप होतंय आता इकडे, त्यामुळे तर ते जवळ थंड खाल्लं की बरं वाटतं, म्हणून आम्ही घेऊन घेतले.
हां, हो.
कॉर्न आणले,
कॉर्न आणले, ग्रेप्स, ॲपल,
कॉर्न पण घेऊन आलो, ग्रेप्स. अजून काय हवंय का तुला? नाही.
हे भाजी वगैरे आहेत ना बाकी.
हम्म.
हम्म.
मला
ब्रोकोलीच संपलं.
लिची पण आणली ना, लिची आणि रियाच्या आवडते स्ट्रॉबेरी.
लिची पण घेऊन आलो. स्ट्रॉबेरी चांगली मिळाली ही पण, तसं छान होती.
हम्म. हम्म.
मला स्ट्रॉबेरी.
हम्म हम्म हम्म.
रियाला पाहिजे का लिची आता?
हा आता तिला देते मी.
चालेल चालेल. आणि मोनिका, मेन गोष्ट आपण जे सांगणार होतो या ब्लॉगचं ते बाकी आहे.
मेन गोष्ट हा मेन गोष्ट हा ती सांगायची आहे. आपण सांगितलं.
आता सांगूया, रियाला पण घेऊया त्यात.
हा बसूया आपण आणि सांगूया मस्त की आपला प्लॅन.
हा, बसून मग सांगूया. ठीक आहे, चल तिकडे. ओके.
राईट. सगळे आतुरतेने रियाची वाट बघत होते की रिया कधी येणार इंडियाला, कधी येणार. तर आता फायनली आम्ही येतोय ऑक्टोबर एंडला आणि आमचे
हो, चालेल चालेल.
<laughs> चालेल चालेल.
तिकीट्स पण बुक झाले.
आमचे तिकीट्स पण बुक झाले आणि आम्ही येतोय.
ये
ये.
अरे घाबरून जाईल ना, पोलीस आपल्या घरात येईल.
हा ना, पण आपण कशासाठी जातोय ते सांगितलं का?
का जातोय आपण इंडियाला?
आम्ही येतोय दिवाळीला.
आम्ही येतोय दिवाळीला, कारण आम्ही मोठी दिवाळी कधीच बघितली नाही.
हा हा ना,
आणि
हो ना, हो ना, तेच बघायचंय
<laughs>
आणि
रियाला.
ते बघा,
मी म्हणू then then Diwali.
दिन दिन दिवाळी ये.
दिन दिन दिवाळी. तर आम्ही ॲक्च्युली रियाला घेऊन आलो होतो दिवाळीमध्ये, पण ती खूप लहान होती तेव्हा, दीडच वर्षाची होती, तर तिला इतकं आठवत नाही.
हम्म.
हो हो
पण आताची दिवाळी लक्षात राहील तिला, आहे ना?
आता आम्हाला असं वाटतंय की जातो तर आहे इंडियाला, पण रिया रिटर्न येताना येणार की नाही असं
हा,
नाही, अजिबात नाही.
माहिती नाही.
अजिबात नाही. <laughs> पहिले
अजिबात नाही.
आता
पहिलेच सांगून दिलं, अजिबात येणार नाही
नाही, आता येते की नाही तुम्हीच बघा.
अरे बापरे.
आम्ही. हा, अजून
अजून माझा मामा आहे ना तिकडे, त्याचं लग्न आम्ही बघायला चाललो.
हा, तर त्याचं लग्न आहे त्यामुळे पण येतोय. ॲक्च्युली त्या आम्हाला असंच होतं की दोन तीन काही प्रोग्राम असेल तर आपल्याला जायला बरं पडेल, कारण की आता फेअर इतके वाढले तिकडचे, फ्लाईट म्हणजे खूपच महाग झाले इकडून यायला.
हम्म. हो. हो ना. हम्म.
पहिले इतकं नव्हतं, पण आता कोविड नंतर इतके वाढले रेट, ती तीन पट तरी वाढलेत है ना, तीन पटीने वाढलेत.
आता जास्तच वाढले. हो हो. आम्ही आपण तेव्हा आलेलो तेव्हा एवढं नव्हतं, आता जास्तच वाढलं.
नाही, आता खूपच वाढलेत.
आम्ही तेच विचार केला की आता घरी पण बेबी आहे, मग तिला पण बघणं होईल, लग्न पण आहे आणि दिवाळी पण मिळेल.
हां, हे तीन चार कामं सगळे प्रॉपरली होतील असं.
आणि छान पूर्ण मोठा आपल्याला सण मिळतोय म्हणून आम्ही विचार केला की चला.
मीन दिवाळी भेटते, दिवाळी.
हा.
आम्हाला ॲक्च्युली गणपती वगैरे असं सगळं भेटेल असं करायचं होतं, पण तेवढं मला ॲडजस्ट नाही करता येणार.
हा हा, पण ते नाही होणार.
मला तिकडून नाईट शिफ्टला काम करावं लागेल.
आ- आता आम्ही इंडियाची तयारी.
<laughs> इंडियाची तयारी केली निवड, इंडियाची तयारी करून आली बघा ही.
अरे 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 अरे. <laughs>
थंडी वाजणार आहे का काय तेव्हा? हा, तयारी करून आली रिया. <laughs> आणि सगळ्यांना नक्की भेटू आम्ही, काही ना काही प्लॅन करू तिकडे आल्यावरती, तसं मीटअप वगैरे ठेवू नक्कीच.
मज्जा करणार. हो. हम्म. सगळे किती वाट बघताय, बापरे, किती मेसेज येत असतात सारखे.
आम्हाला तर म्हणजे जेव्हा हिचं अकाउंट ग्रो झालेलं तेव्हापासूनच खूप विचारत होते सगळे की कधी येणार इंडियाला, कधी येणार.
हो.
पण आम्ही जस्ट म्हणजे इकडे आलो आणि नंतर हिचं अकाउंट ॲक्च्युली ओपन केलं होतं आम्ही.
हा, आम्ही लास्ट टाइम फोर मंथ्स साठी आलेलो.
हां, आम्ही ॲक्च्युली इंडियाला दोन वेळेस आलेलो तेव्हा.
हा.
तर पहिले आम्ही चार महिन्यासाठी आलेलो दिवाळीमध्ये, आणि त्याच्यानंतर व्हँकुव्हरला गेलो आम्ही आणि लगेच हिच्या भावाचं लग्न ठरलेलं, त्यामुळे आम्हाला परत रिटर्न यावं लागलं होतं इंडियाला दोन महिन्यांनी.
हम्म.
आम्ही टोटल पहिले चार महिने आणि नंतर परत दोन महिने असे सहा महिने आम्ही इंडियाला राहिलो होतो तेव्हा.
हा, सहा महिने इंडियाला होतो. आणि इकडे आल्यानंतरच सगळं मग हे सुरू झालं.
हो.
<laughs>
<laughs> रिया, कोणाकोणाला भेटायचंय मग तुला इंडियामध्ये?
म्हणजे फॉलोअर्सला, तिकडे माझ्या न्यू फ्रेंड्सला, असं सगळ्यांना भेटायचं.
आणि अरे बापरे, अच्छा,
आणि तुझी सिस्टर ग, छोटी सिस्टर,
हा
हा, तिला भेट.
तिला पण तर बघायचंय आपल्याला.
हा,
<laughs>
<laughs>
कधी?
मग आपण जायचं ना.
रियाला हातात धरायचंय ना. हा.
आम्हाला भेटायला तुम्ही एक्सायटेड आहे का? म्हणजे आम्ही पण तुम्हाला भेटू, तुम्ही पण आम्हाला भेटणार.
<laughs>
तर चल एक मिनिटच हा, मी कुठ मी एक मिनिट जाऊन येते. ओके?
ओके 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 जाऊन ये.
उठ बस उठ बस.
थोडा वेळ पण एका ठिकाणी बसत नाही तिचं, असंच चालतं फुल डे फुल डे.
हा,
हा हा, असं चालतं माझं.
<chuckles>
आम्ही पण आता खूप उत्सुक आहोत, कारण की आम्हालाही आता दोन अडीच वर्ष होतील, बरोबर? जात आपल्याला अडीच वर्ष होतील.
हां, दोन अडीच वर्ष.
मला माझ्या बहिणीला भेटायचंय. ती पण छोटी, ती मोठी नाही माझ्यासारखी.
<chuckles> ती तर अजून छोटी आहे, आता एकच
हम्म, छोटी आहे अजून आता ती
ती तर
महिन्याची.
एकच
अजूनच छोटी, ती तिचे खूप छोटे, जशी ती बावली ना
तशी. <chuckles>
ती जन्म झालेली बेबी आहे ती.
हम्म. ओ, अजून काय करायचं?
हम्म.
खूप सारी शॉपिंग.
अजून काय काय करायचं इंडियामध्ये? काय काय करणार तू?
अ- अजून इंडियामध्ये अ- अजून काही काही ना काही करणारच आहे.
काही ना काही करणारच.
मग मामाचं लग्न आहे.
माझ्या मामाचं लग्न आहे आ- आ- आणि मी छोटी होते तेव्हा तर मला काहीच कळत नव्हतं, लग्न आहे ते काहीच कळत नव्हतं.
आता कळायला आता लग्न समजेल तुला कसं होतं, किती
हा, आता कळायला लागलं ना आता. आता लग्न कळायला.
आ- आ- प- पण माझ्या मम्मी पप्पांचं मी बघितलं नव्हतं ना, तेव्हा मला कळत नाही.
मजा येते लग्नात. हा, तू पाहिलं नाही ना आमचं लग्न.
हो ना, जाऊ दे. तू ह्याच्यात बघितलं ना आमचं व्हिडिओ बघितलाय ना, त्याच्यात तर पाहिलं तू आमचं लग्न.
हम्म, जाऊ दे. व्हिडिओ दाखवला ना तुला आम्ही. हा.
हम्म.
<chuckles>
हा,
पण मी पाहिलं आहे.
शॉपिंग करणारे, अजून मज्जा करणारे लग्नात, रिक्षात बसणारे.
हा, हा, हा.
<laughs> अजून अजून अं, हा, तुला इकडे फक्त फोर व्हीलर दिसतात ना सगळ्या, तिकडे तुला मजा येईल.
अजून अजून बाईकवरती फिरायचं मस्त. हा. इकडे बाईकवरती फिरता नाही येत ना, तिकडे मस्त बाईकवरती फिरायचं.
आ- आणि मला असं फुगड्या गाडीमध्ये जायचं.
उघड्या गाडीमध्ये आहे.
बापरे, हे कुठून आलं आता?
<chuckles> ते त्या दिवशी पाहिली होती ना, तिची फ्रेंड फिरत होती है ना स्पोर्ट्स कार मध्ये.
अजून हा, चल
मी खाते आता वॉटरमेलन.
चला, आता रिया लागली आहे तिच्या खाण्यात. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
हम्म.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म. हम्म.
Little singer Riya.
Riya. Bye.
Bye.